संत वामनभाऊ महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील रथाला शेतकरी अश्रुबा लाड यांच्या बैलजोडीला मान. बीडच्या श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाच्या संत वामनभाऊ महाराज पालखी सोहळ्यातील रथाला शेतकरी अश्रुबा त्रिंबक लाड यांच्या बैलजोडीला मान मिळाला आहे. कर्नाटकमधून विशेष बैलजोडीची खरेदी शेतकऱ्यांनी केली आहे. 25 जून रोजी श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाची दिंडी पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे आणि आज दिंडीतील रथाला जुंपली जाणारी बैलजोडी पाटोदा तालुक्यातील चिखली गावात दाखल होता जंगी स्वागत झालंय. शेतकरी अश्रुबा लाड यांना यंदाचा मान मिळाल्यानंतर वर्षभरापासून त्यांच्याकडून बैलजोडीचा शोध सुरू होता. अखेर कर्नाटक राज्यातून ही बैलजोडी खरेदी करण्यात आली आहे. ग्रामस्थांनी फुलांच्या पायघड्या आणि पुष्पवृष्टी करत या बैलजोडीचं मनोभावे स्वागत केलं आहे.
बैलांचं स्वागत तर ग्रामस्थांनी अतिशय उत्साहात केलं आहे. परंतु सर्वात महत्त्वाचा विषय गावकरी महंत विठ्ठल महाराज मठाधिपती श्री क्षेत्र गहिनीनाथगड यांचे आम्ही आभारी आहोत. आमच्या गावाला हा मान दिला आणि आमचे आसुरबापू हे सतत पूर्वीपासून म्हणजे खूप कष्टातून यांनी त्यांचा संसार फुलवलेला आहे. प्रसंगी ऊस तोडलेला आहे, मुलं वाढवलेत, मुलं पण आता चांगले म्हणजे व्यवसायात आहेत आणि गावकऱ्यांना यांचा अभिमान आहे. आणि आम्ही अतिशय उत्साहामध्ये 25 तारखेला डीजेसह गावकरी सर्व उपस्थित राहून गावाला जो मान दिला आहे गडाने, त्यासाठी आम्ही पूर्ण वेळ देऊन पालखी सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहोत. आज आसुरबापू यांनी जे पालखी सोहळ्यासाठी गहिनीनाथ गडाचे बैल आणलेले होते, यासाठी सर्व गावकऱ्यांनी औक्षण करून फुलाच्या पायगाड्या टाकून पुष्पवृष्टी करून या बैलांचं स्वागत केलेलं आहे. याचा गावाला सार्थ अभिमान आहे. आणि 25 तारखेला जो सोहळा चालू होणार आहे यासाठी सर्व ग्रामस्थ मोठ्या उत्साहामध्ये गहिनीनाथ गडावर जाणार आहेत आणि हा जो मान महंत विठ्ठल महाराज यांनी दिलेला आहे त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थ त्यांचे आभारी आहोत.
Bureau report, SBN Marathi.